36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मूर्तिजापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थी नवोदय परीक्षेमध्ये पूर्वतयारी परीक्षा केंद्र आणि वर परीक्षा चालू असताना मूर्तिजापूर लोकप्रिय आमदार हरीश पिंपळे यांच्याकडून सुपर 50च्या निवड झालेल्या विद्यार्थ्यांना नवोदयची संपूर्ण किट मोफत मिळणार आहे. सुपर 50मधून नवोदय विद्यालयामध्ये निवड झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला रोख 11,000 रुपयांचं पारितोषिक आमदार हरीश पिंपळे यांच्याकडून जाहीर करण्यात आलं आहे. ग्रामीण भागातील गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या उत्तम संधी मिळाव्यात या हेतूने न्यायमूर्ती अनिल किलोर साहेबांच्या संकल्पनेतून साकारलेल्या प्रकाशवाट प्रकल्पाच्या माध्यमातून सन 2024-25 करिता जवाहर नवोदय विद्यालय सुपर 50 मोफत शिकवणी वर्ग सुरू करण्यात येत आहे. सदर वर्ग संपूर्ण वर्षभर दर शनिवारी आणि रविवारी सकाळी 11 ते 4 या कालावधीमध्ये मूर्तिजापूरला आयोजित करण्यात येणार आहे. या वर्गांकरिता 50 होतकरू हुशार विद्यार्थ्यांची निवड करण्यासाठी आज दिनांक 4 ऑगस्ट रविवारी सकाळी 12 ते 1च्या दरम्यान निवड चाचणी परीक्षा पार पडली आहे.
विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालयामध्ये कसं स्थान मिळेल यासाठी होऊ घातलेल्या या पेपरच्या कार्यक्रमाला या संस्थेचे अध्यक्ष बांबल सर, डॉक्टर बायस्करजी, गोपाल दायमाजी, अली सर, टाले सर, देवके सर आणि हे शिक्षणाची गंगा आपल्यापर्यंत पोहोचवणारे हरणे सर आणि या मागे असलेले सगळे दानशूर दाते, उपस्थित सगळे पालक, विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, सगळ्यांना माझा नमस्कार. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की आज शिक्षणाला किती महत्त्व आलेलं आहे आणि आपण ज्या ग्रामीण भागातून येतो त्या ग्रामीण भागाच्या शिक्षणाचा दर्जा खालावलेला आहे. जिल्हा परिषदच्या शाळेचे वर्ग बंद पडण्याच्या मार्गावर आहे आणि त्यामुळे एक मोठी दरी शिक्षण क्षेत्रात निर्माण होणार आहे. आणि कॉन्व्हेंटचं जे फॅट आलेलं आहे आता, त्यामुळे गरिबाच्या मुलांना त्या कॉन्व्हेंटचा खर्च झेपावणार नाही. म्हणून प्रकाश वाटच्या माध्यमातून 50 पोरांना प्रशिक्षण देऊन या 50 पैकी 50 कसे सिलेक्शन होणार यासाठी हा पहिला प्रयास आहे. कारण तुमची जर निवड नवोदय विद्यालयामध्ये झाली तर तुम्हाला 5वी पासून तर 12वी पर्यंत एकही रुपया लागणार नाही. याचा संपूर्ण खर्च राहणं, खाणं, पुस्तकं, दप्तर, औषध, सगळ्या सोयी हे केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे आपल्या पालकावर अजिबात आर्थिक बोजा येत नाही आणि पालकाच्या खिशाले झळ लागत नाही. आणि एक वेळा तुम्ही जर नवोदयमध्ये गेले, निश्चितच तुम्ही एखाद्या हिऱ्यासारखे चमकणार आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल होणार आहे. कारण तिथं जे शिक्षण आहे त्याची एक क्वालिटी आहे आणि नवोदयाच्या विद्यार्थी जेव्हा पास आउट होते, जेव्हा पास होते, तेव्हा अनेक कॉलेज आपली वाट पाहत असतात, अनेक कंपन्या आपली वाट पाहत असतात. कारण आपल्या सगळ्यांचं हे आज बालपण आहे. पण ज्यावेळेस तुम्ही युवा अवस्थेत येसाल 12वीमध्ये, त्यावेळेस तुम्हाला शिक्षणाचं काय महत्त्व आहे हे समजणार आहे. आणि कोणतीही गोष्ट सराव केल्याशिवाय यश प्राप्त होत नाही. आणि योग्य मार्गदर्शन, त्यांना लागणारी पुस्तके, त्यांना लागणारे तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन आपल्याला जर भेटलं, कारण याचा आज मोठा अभाव आहे. मेट्रो सिटीमध्ये पुणा असो, मुंबई असो, नागपूर असो, सोलापूर असो, अशा मोठ्या मोठ्या ठिकाणी आता राजस्थान कोट्यामध्ये तर शिक्षणाचा बाजार खुललेला आहे. आज 25-25 मजल्याच्या बिल्डिंगा तिथं झालेल्या आहेत. आज करोडो रुपये शिक्षणावर तिथं लोक जे धनधान्य लोक आहे, पैशांनी समृद्ध आहे, ते खर्च करून राहिले. पण त्या सगळ्याच्या या प्रयासामुळे एक मोठी दरी निर्माण होऊन राहिली. उच्च शिक्षित लोकांचे लेकरं शिकून नोकऱ्यावर लागून राहिले आणि ग्रामीण भागातला आमचा राहणारा मोल मजुरी करणारा शेतकरी याच्या मुलाला.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवी खिराडे, मूर्तिजापूर.